वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय अर्थात the Mumbai zoo, मुंबईमधील एकमेव प्राणी संग्रहालय. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या या प्राणी संग्रहालयात अनेक वृक्ष, प्राणी, पक्षी, अनोखी शिल्प आणि निसर्गाने उधळण केलेल्या अनेक गोष्टी आहेत. पण या सर्वांमध्ये जिवंतपणा कोणामुळे येत असेल तर तो तुम्हा पर्यटकांमुळे. प्राणी संग्रहालयाला भेट देणारा प्रत्येक अतिथी आमच्यासाठी खास असतो. इथल्या रस्त्यांवर दुडूदुडू धावणारी पावलं, निसर्ग निरीक्षणासाठी आलेले विद्यार्थी आणि मोकळा श्वास घेण्यासाठी भेट देणारी ज्येष्ठ मंडळी, तुम्ही सर्वजण आमच्यावर मनापासून प्रेम करता. म्हणूनच इथल्या निरनिराळ्या वृक्षांची फुलं आपल्या सुगंधाने आणि रंगांनी तुमच्या स्वागताला नेहमीच सज्ज असतात. इथले प्राणी आणि पक्षी तुमच्या आगमनाची जणू प्रतीक्षा करीत असतात. मुंबईचं ग्रीन लंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्राणी संग्रहालयातील वृक्षांचा बहर पर्यटकांच्या प्रेमामुळेच अधिक रंगीत दिसतो. इथले प्राणी आणि पक्षी पर्यटकांना पाहून अधिक उत्साही होताना दिसतात. म्हणूनच प्राणी संग्रहालयावर मनापासून प्रेम करणाऱ्या तुम्हा पर्यटकांविषयी आम्ही सदैव कृतज्ञ आहोत. वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयातर्फे आजच्या झू लवर्स डेच्या निमित्ताने तुम्हा सर्व प्राणी संग्रहालय आणि वनस्पती उद्यान प्रेमींना मनःपूर्वक शुभेच्छा.